मित्रांनो, आज आपल्या गावातील एका छोट्याशा शेतकऱ्याची मक्कानं कशी घाण केली, मी तुम्हाला गाण्याच्या माध्यमातून सांगत आहे.
बरं बरं, ठीक आहे.
सांगा सांगा भाऊ, सांगा.
सांगा. अहो केली या
मकान दैना केली.
अहो केली
या मकान दैना केली.
मोठ्या हौशीनं मका
लावली.
तिच्यात पाण्यानं बकाडी
पाडली.
अहो केली
या मकान दैना केली. अहो केली या मकान दैना केली.
मका वाऱ्यानं खाले
पडली.
तिच्या डुकरानं धमाल केली. अहो
केली या मकान दैना केली. अहो केली या मकान दैना केली.
उरली तेवढी मार्केटले नेली.
नेली.
तडी बाराच्या
भावात गेली.
अहो
केली या मकान दैना केली. अहो केली या मकान दैना केली.
तिची मजुरी घरून दिली. अशी व्यापाऱ्यानं कुटी ठोकली. अहो केली
या मकान दैना केली. अहो केली या मकान दैना केली.
हसत नको जाऊ रे.